हॅलो नमस्कार, मी अनघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. त्यात आधी तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपला व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की या चॅनलवरती छान छान रेसिपीज दाखवल्या जातात, त्याचबरोबर स्किन केअर, हेअर केअर टिप्ससुद्धा दिल्या जातात, ब्युटीशी रिलेटेड गोष्टी शेअर केल्या जातात. आणि जर का मी कुठे बाहेर जाणार असेल किंवा बाहेर गेली असेल आणि नवीन प्लेस एक्सप्लोअर करत असेल तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर मला जे जमतं, मला जे आवडतं ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर जर का तुम्ही अजून माझा व्हिडिओ पाहताय आणि सबस्क्राईब केला नाही आहे तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जर मी ऑलरेडी सबस्क्राईब केलं आहे त्या सगळ्यांना thank you so much. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना तो मी तुम्हाला आता मगाशी जेवढे कॅटेगरीज सांगितले त्या सगळ्या कॅटेगरीमध्ये बसणारा आहे. म्हणजेच काय, आजचा जो आपला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये मी तुमच्यासोबत एक recipe शेअर करणार आहे आणि ती जी recipe आहे ना ती इतकी बहुगुणी आहे, आपल्या स्किन, आपल्या हेअर, आपले डोळे आणि आपली ओव्हरऑल हेल्थ जी आहे ना ती सुद्धा चांगली होणार आहे, ती सुद्धा चांगली राहण्यास मदत मिळणार आहे. मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे कढीपत्त्याची चटणी. तर येस, कढीपत्ता बघायला गेला ना तर आपल्याला इझिली अवेलेबल असतो मार्केटमध्ये. म्हणजे भाज्या जेव्हा आणायला जातो किंवा आपण मसाले घेतो त्यावेळेस आपण त्या दुकानदाराला सांगतो की बाबा मला कढीपत्ता देतो, तो आपल्याला फ्रीमध्ये सुद्धा कढीपत्ता देतो आणि आपल्याला फ्रीच्या गोष्टी तर आवडतातच, त्यामुळे आपण कढीपत्ता घेऊन येतो. आणि बऱ्याचदा काय होतं की आपण कढीपत्ता काही गोष्टींमध्ये टाकतो तर फोडणीसाठी त्याचा वापर जास्त केला जातो आणि बऱ्याच लोकांना इन्क्लुडिंग मी की कढीपत्ता खायला आवडत नाही, सो तो बाजूला काढून ठेवतो आपण किंवा बाजूला काढून टाकतो. पण त्याच्यामध्ये भरपूर सारे अशा गोष्टी आहेत की जे आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी, आपल्या डोळ्यांसाठी उपयुक्त आहे. त्याचबरोबर आपल्या शरीरातील ब्लड शुगर लेवल आहे ना ती सुद्धा छान कंट्रोलमध्ये राहते कढीपत्त्यामुळे. तर जर तुम्ही माझ्यासारखे असाल की जे कढीपत्ता नाही खात, काढून ठेवतात किंवा कढीपत्ता असा खायला आवडत नाही, तर त्यांनी नक्की ही चटणी करून बघावी आणि ही चटणी ना अप्रतिम लागते. तर एकदम चटपटीत आणि मस्त अशी चटणी लागते. अँड ही जी चटणी आहे ना ही तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. जेव्हा तुमच्याकडे भाजी हा ऑप्शन नसेल किंवा तुम्हाला भाजी खायचा कंटाळा येत असेल त्यावेळेस तुम्ही फक्त चटणीसोबत सुद्धा चपाती भाकरी खाऊ शकता. किंवा तुम्ही आपल्या जेवणामध्ये ह्या चटणीचा एक चमचा जरी समावेश केला ना तर नक्कीच तुमची ओव्हरऑल हेल्थ जी आहे ती नक्कीच सुधारणार आहे. येस, आता आपण वेळ न घालवता आपली ही जी बहुगुणी कढीपत्ता चटणी आहे ती आता आपण लगेचच सुरुवात करूयात. आणि ही चटणी बनवण्यासाठी एक तीस पस्तीस मिनिटं लागणार आहेत आपल्याला. तर without wasting any time, let's get into the kitchen.
Kadipatta chutney बनवण्यासाठी ऑफकोर्स मी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. आजचं आपलं जे स्टार इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे कढीपत्ता. तर मार्केटमधून आणल्यानंतर मी हा छान निवडून घेतलेला आहे आणि मस्त असा धुवूनसुद्धा घेतलेला आहे. धुतल्यानंतर मी हा गाळणीमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे ह्याचं जे पाणी आहे ते व्यवस्थित असं निथळून जाईल. तर आपल्याला बऱ्यापैकी असा कोरडा जो कढीपत्ता आहे तो घ्यायचा आहे. तर आता सध्या आपण आपला जो कढीपत्ता आहे तो साईडला ठेवूयात आणि चटणीसाठी बाकीच्या गोष्टी लागणार आहेत त्या घेऊयात. सगळ्यात आधी मी इथे फुटाण्याची डाळ आहे ना ती घेतलेली आहे, त्यानंतर उडीद डाळ घेतलेली आहे, त्यानंतर मी इथे लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, मग जिरासुद्धा घेतलेला आहे.
त्यानंतर आपल्याला इकडे शेंगदाणे लागणार आहेत, तर मी इथे शेंगदाणेसुद्धा घेतलेले आहेत. शेंगदाण्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सुकं खोबरं. तर मी इथे सुकं खोबरंसुद्धा घेतलेलं आहे आणि आता ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक एक करून भाजून घ्यायच्या आहेत. तर चटणीसाठी सगळ्यात आधी तर आपल्याला हे भाजून घ्यावं लागणार आहे. ह्या सगळ्या साहित्याचं जे प्रमाण आहे ना ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित मेन्शन करते, तर तिथून तुम्ही ते चेक करू शकता. तर इथे मी तवा जो आहे तो गरम करत ठेवला आहे, आपल्याला सगळं भाजून घ्यायचं आहे आणि आता आपला तवा जो आहे तो व्यवस्थित तापलेला आहे. सगळ्यात आधी तर मी इथे उडीद डाळपासून सुरुवात करते. तर सगळ्यात आधी मी उडीद डाळ घेते आणि ती आता आपण इथे भाजणार आहोत. तर मी आहे ना ते भाजताना ह्याच्यामध्ये तेल नाही वापरत आहे. तर जर का तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एक चमचा तेल घालू शकता, पण मला हे असंच आवडतं. तेल न घालतासुद्धा आपण व्यवस्थित हे भाजू शकतो, त्यामुळे मी तसंच प्रिफर करते. तर इथे ही जी उडीद डाळ आहे ती आपण भाजायला घेतलेली आहे आणि साधारणतः तीन ते चार मिनटं उडीद डाळ भाजायला लागणार आहे. उडीद डाळ भाजताना गॅस जो आहे तो मी स्लो टू मीडियम हीटवरती ठेवलेला आहे, कारण जास्त फास्ट केला तर उडीद डाळ पटकन काळी पडू शकते. तर आता तुम्ही बघू शकता की आपले हे साधारणतः तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि त्याचबरोबर आपली ही जी उडीद डाळ आहे याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे, म्हणजेच आपली ही जी उडीद डाळ आहे ती भाजून झालेली आहे. तर आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी उडीद डाळ जी आहे ती प्लेटमध्ये काढून घेतली आहे आणि आता आपलं जे सेकंड इन्ग्रेडियंट आहे जे आपल्याला भाजून घ्यायचं आहे ते आहेत शेंगदाणे. तर इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला भाजायचे आहेत. तर सेम पद्धतीमध्ये मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेते. इथेसुद्धा तेलाची काही गरज नाही आहे, आपण असेच शेंगदाणे जे तव्यावरती आहे ना ते भाजू शकतो. तर शेंगदाणे भाजायलासुद्धा आपल्याला दोन ते चार मिनटाचा जो वेळ आहे तो लागणार आहे. तर साधारणतः असे शेंगदाण्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले शेंगदाणे आहेत ते भाजून झालेले आहेत आणि आता आपण हे सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर मी सेम प्लेटमध्येच काढते ज्याच्यामध्ये आपण उडीद डाळ काढलेली होती, तर त्याच प्लेटमध्ये मी इथे शेंगदाणेसुद्धा काढून घेतलेले आहेत. तर आता तव्यावरती आपल्याला ही जी फुटाण्याची डाळ आहे ती भाजून घ्यायची आहे. तर फुटाण्याची डाळ आहे ना त्याला फार भाजावं लागत नाही, जस्ट हलकंसं आपल्याला एक ते दोन मिनटं फक्त ते तव्यावरती परतून घ्यायचं आहे. ह्या डाळीला फार भाजण्याची गरज नाही आहे. तर इथे मी फटाफट जे आहे ना ते एक ते दोन मिनटं ही डाळही परतवून घेते आणि हलकासा ह्याचा जो कलर आहे ना तो चेंज झाल्यानंतर आपण ही डाळ आहे ती सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर मी हे सगळ्या भाजलेल्या गोष्टी आहेत त्या एकत्रच ठेवते, तर त्याच प्लेटमध्ये मी ही फुटाण्याची डाळसुद्धा काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण भाजणार आहोत सुकं खोबरं. तर सुकं खोबरं आहे ते इथे मी घेतलेलं आहे, साधारणतः दोन चमचे मी घेतलेलं आहे आणि ते मी इथे भाजून घेते. तर फार वेळ नाही लागणार सुकं खोबरं भाजून घ्यायला, पण ही स्टेप करणं इम्पॉर्टंट आहे, कारण सुकं खोबरं जर का आपण भाजलं नाही ना तर आपली जी चटणी आहे ती लवकर खराब होऊ शकते. तर त्यामुळे इथे आपल्याला खोबरं हे भाजून घ्यायचं आहे.
साधारणतः दोन ते तीन मिनटं आपल्याला हे तव्यावरती परतवून घ्यायचं आहे आणि खोबऱ्याचा तुम्ही बघू शकता जो रंग आहे तो बदलायला सुरुवात झालेली आहे. तर एक गोल्डन ब्राऊन असा जो कलर आहे तो येतो आणि इथे आपलं खोबरं जे आहे ते भाजून झालेलं आहे, तर ते सुद्धा आपण या प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता खोबरं भाजून झालेलं आहे, त्यानंतर आपण घेतो इथे जिरे. तर जिरेसुद्धा आपल्याला भाजायला फार वेळ नाही लागणार, एक ते दोन मिनटं जस्ट आपल्याला त्या तव्यावरती परतवून घ्यायचं आहे आणि जिरेसुद्धा आपले ऑलमोस्ट भाजून झालेले आहेत, तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर आता ह्यानंतर आपण तव्यावरती ना लसूण भाजणार आहोत आणि लसूण भाजताना मी इथे एक चमचा तेल घेतलेला आहे. तर आता तेल छान गरम झालं आहे, तर त्यामध्ये आपण आपले हे जे लसणाच्या पाकळ्या आहेत ना ते परतवून घेऊयात. तर लसूण हे फार आपल्याला भाजायचं नाही आहेत, साधारणतः गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर का तुम्हाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही नाही त्याच्यामध्ये घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे. पण मला साधारणतः अशा चटणीच्या प्रकारामध्ये लसूण आवडतो, सो मी प्रिफर करते. तर इथे आपल्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भाजून झालेल्या आहेत आणि आता लास्टला आपलं जे स्टार इन्ग्रेडियंट आहे म्हणजेच कढीपत्ता, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे आता आपला हा जो कढीपत्ता आहे तो मी भाजायला घेते. तर असा चटचट चट असा आवाज देतो ना, तो मला फार आवडतो. तर इथेच कढीपत्त्यामध्ये थोडंसं अजून मॉइश्चर आहे, म्हणजे थोडंसं पाणी राहिलेलं आहे. तर आपण आता हे व्यवस्थित परतवून घेऊयात, म्हणजे ते पाणी आहे ते निघून जाईल आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत असा भाजला जाईल, त्याचं जे मॉइश्चर आहे ते निघून जाईल. खरपूस असा जो कढीपत्ता आहे ना तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा कुरकुरीत व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे कंटिन्युअस थोडं हलवून घ्यायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. तर इथे जो प्रोसेस आहे ना, इथे थोडं आपल्याला पेशन्स ठेवायला लागणार आहेत, कारण हा जो कढीपत्ता आहे हा एवढा कढीपत्ता भाजायला मला सात ते आठ मिनटं लागत आहेत. तर एवढा पेशन्स आपला ठेवणं गरजेचं आहे, कारण कढीपत्ता जो आहे तो व्यवस्थित भाजला गेला तरच त्याची चव चांगली लागणार आहे. तर इथे मी मध्येच एक ते दीड चमचा तेलसुद्धा घातलेला आहे. तेल घातल्याने काय होतं ना की कढीपत्ता हा लवकर भाजला जातो आणि थोडासा कुरकुरीत होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने मी इथे आपला जो कढीपत्ता आहे तो भाजून घेते. मध्ये मध्ये तुम्ही ब्रेक घेऊ शकता, थोडा वेळ असा एक मिनिटभर असं चमचा हलवणं बंद करू शकता, पण नंतर आपल्याला ते व्यवस्थित असं एकसारखं भाजून घ्यायचं असल्यामुळे ते तुम्हाला थोडं हलवत राहावं लागेल. तर इथे आपला कढीपत्ता जो आहे तो भाजून झालेला आहे आणि हे मिश्रण थोडं थंड होऊ देत तोपर्यंत आपण इथे जे आधी भाजून घेतलेल्या डाळी आहेत ना त्याच्यामध्ये घरातला जो लाल तिखट मसाला आहे तो आपण घालणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आहे ना ते चवीपुरतं मीठ आपण या स्टेजला इथे घालणार आहोत. तर चवीपुरतं मीठ आहे ते घालून झाल्यानंतर हे सगळं जे मिश्रण आहे ते आपल्याला इथे मिक्सरमध्ये ना वाटून घ्यायचं आहे. तर मी इथे एक ब्लेंडर जार जो माझ्याकडे आहे, मिक्सरचं जे भांडं आहे ते मी इथे घेते आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण आहे ते व्यवस्थित असं ओतून घेते. तर इथे हे जे मिक्सरचं भांडं आहे हे ह्याच्यामध्ये मी सगळ्या गोष्टी एकत्र करून घेतल्यात आणि आता आपला कढीपत्तासुद्धा थंड झालेला आहे, तर तोसुद्धा मी इथे सगळ्यामध्ये मिक्स करून घेते. तर हे जे आपल्याला चटणी आहे ना ही एकत्रच अशी वाटायची आहे, यामध्ये पाणी अजिबात आपल्याला घालायचं नाही आहे. तर कोरडी अशी आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर आता मी ही चटणी आहे ती वाटून घेते. येस, आपली कढीपत्त्याची चटणी वाटून तयार आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असा त्याला रंग आलेला आहे. तर ही चटणी जी आहे ती आपण एका डब्यामध्ये काढून घेऊयात आणि तुम्ही बघू शकता मस्त असा कलर आहे आणि जो खमंग जो त्याचा जो वास आहे ना तो मस्त इथे सुटलेला आहे. छान वाटतं एकदम. तर मला तर असं म्हणजे बघता क्षणी असं खावंसं वाटतंय. ते इतकी छान असा ती कढीपत्त्याची चटणी दिसते, तो रंगसुद्धा आहे आणि तो वाससुद्धा खूप मस्त खमंग आहे. तर अशा पद्धतीने आपली कढीपत्त्याची चटणी जी आहे ती तयार झालेली आहे आणि ही चटणी तुम्ही स्टोअर करू शकता. तर एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये तुम्हाला जे आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता.
तर येस, आपली recipe पाहून झालेली आहे अँड ही जी recipe आहे ना, ट्रस्ट मी, तुम्ही करून बघा, खूप छान लागते. आणि जर का एखाद्याला कढीपत्ता आवडत नसेल किंवा खात नसेल आणि तुम्ही त्याला ही चटणी दिलीत ना तर त्याला ओळखणार सुद्धा नाही की ही कढीपत्त्याची चटणी आहे. मगाशी मी म्हटल्याप्रमाणे ही जी चटणी आहे ही आपण चपाती भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा एखादा तुमच्याकडे जर का दही असेल, घट्ट दही असेल, त्यामध्ये सुद्धा तुम्ही एक चमचा ही चटणी घालून मिक्स करून छान लागते ही चटणी, तसं खाऊ शकता. किंवा ह्याच्यामध्ये ह्या चटणीमध्ये तुम्ही कच्चं जे तेल आहे ना ते सुद्धा एक चमचा घालून मिक्स करून खाल्लात तर अगदी मस्त लागतं. तर ही जी recipe आहे तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, ही जी चटणी आहे ही तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ही चटणी आहे ही तुम्ही साधारणतः एक ते दोन महिने आरामात टिकते. पण माझं असं सजेशन आहे की तुम्ही फार फार तर एक आठवडा किंवा पंधरा दिवसांसाठी ही चटणी आहे ना ही तयार करून ठेवा. जर का पुन्हा बनवलीत ना तर एक फ्रेशनेस जो असतो ना तो टिकून राहील. पण अगदीच तुमच्याजवळ वेळ नसेल तर येस, तुम्ही ते स्टोअर करू शकता. एक दोन महिने या चटणीला काहीही होणार नाही. तर this is it for this video आणि मी हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही recipe आवडली असेल तर तुम्ही करून बघा आणि तुम्ही जर काही recipe ट्राय केली तर मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचा फीडबॅक सांगायला विसरू नका. अँड येस, जर का हा व्हिडिओ आवडला असेल, recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं शेअर करणं, सबस्क्राईब करणंसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. त्या गोष्टीने आम्हाला मोटिवेशन मिळतं, असेच छान छान व्हिडिओज बनवायलासुद्धा खूप छान वाटतं. तर येस, भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.